Hello everyone, welcome to OO Academy. पहा, नवी मुंबई महानगरपालिकेची एक्झाम जी आहे ती कंडक्ट झालेली आहे आणि त्याच्यानंतर आन्सर की आणि objection form या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत. ते पाहण्याआधी पहा, DMER मध्ये ज्या काही डिफरंट वेकन्सी आलेल्या आहेत, जसं की लॅब टेक्निशियन असेल, लॅब असिस्टंट असेल, फार्मसिस्ट असेल, तर या सगळ्यासाठी जे आहेत अकॅडमीमध्ये न्यू बॅचेस सुरू झालेले आहेत. त्यामध्ये तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. तसेच जे काही लेक्चरचे व्हिडिओज आहेत ते देखील तुम्ही डाउनलोड करू शकता आणि लेक्चर्स अनलिमिटेड वेळा पाहू शकता. तर हे सगळे फीचर्स जे आहेत तुम्हाला अवेलेबल करून दिलेले आहेत आणि या सगळ्या एक्झामसाठी जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल आणि गायडन्सची गरज असेल तर या नवीन बॅचेस ज्या आहेत तुमच्यासाठी सुरू झालेल्या आहेत आणि डेफिनेटली तुम्ही जर बॅचेस जॉईन केल्या तर तुमच्या सिलेक्शनचे चान्सेस जे आहेत ते इन्क्रीज होतील. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवर. आता आपण पुढे बघूयात की नवी मुंबई महानगरपालिका जी आहे त्याची एक्झाम जी आहे ती कंडक्ट झालेली आहे आणि त्याच्यानंतर आता आन्सर की रिगार्डिंग काय इन्फॉर्मेशन आहे ती आपण बघणार आहोत. तर बघा, नवी मुंबई महानगरपालिका भरती 2025 अंतर्गत आन्सर की आणि objection form बद्दल हे जे काही सूचनापत्र आहे ते जाहीर केलेलं आहे. त्यामध्ये बघा, नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती 2025 अंतर्गत एकूण 30 संवर्गातील 668 पदांसाठी 16 जुलै, 17 जुलै, 18 आणि 19 जुलै या कालावधीमध्ये जी आहे ऑनलाईन स्पर्धा परीक्षा जी आहे ती घेतली गेलेली होती. म्हणजे बघा, 30 संवर्गातली 668 पदांसाठी एक्झाम जी आहे ती कंडक्ट केलेली होती 16, 17, 18 आणि 19 जुलै या तारखेला. ऑनलाईन परीक्षेच्या अनुषंगाने नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती 2025 अंतर्गत परीक्षार्थींना आन्सर की आणि objection form जो आहे तो आता उपलब्ध करून दिला जाणार आहे. कधीपासून उपलब्ध होणार आहे आन्सर की, तर लक्षात घ्या, 23 जुलै ते 25 जुलैच्या कालावधी दरम्यान तुम्हाला ही आन्सर की जी आहे ती अवेलेबल करून दिली जाणार आहे. त्यासाठी लिंक जी आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली जाईल. ठीक आहे, तर ही आन्सर की जी आहे 23 जुलै ते 25 जुलैच्या दरम्यान तुमच्यासाठी अवेलेबल करून दिली जाणार आहे. आणि तुम्हाला जर ऑब्जेक्शन घ्यायचं असेल, एखादा क्वेश्चन तुम्हाला असं वाटतं की त्याचा आन्सर रॉंग आहे, तर त्या रिगार्डिंग objection form पण तुम्हाला अवेलेबल करून दिले जाणार आहेत. ठीक आहे, या कालावधीमध्ये पोर्टलवरतीच जे काही वेबसाईट आहे किंवा पोर्टल आहे नवी मुंबईचा त्याच्यावरतीच हे objection form आणि आन्सर की जी आहे ती अवेलेबल करून दिली जाणार आहे. आणि त्यासाठी त्यामध्ये जर तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचंच असेल तर प्रत्येक आक्षेपासाठी 100 रुपये अक्षरी रुपये 100 शुल्क जे आहे ते आकारण्यात येणार आहे.
म्हणजे जर तुम्हाला आन्सर की रॉंग वाटत असेल तर एका ऑब्जेक्शनसाठी तुम्हाला 100 रुपये फी जी आहे ती पे करायला लागेल. आणि हे जे काही आहे दिनांक 25/7/2025 पर्यंत तुम्ही करू शकताय. म्हणजे 23 जुलै ते 25 जुलै या कालावधी दरम्यानच तुम्हाला जे काही आहे ऑब्जेक्शन फॉर्म फिल करून सेंड करायचा आहे आणि त्याच्यासाठी फी पण तुम्हाला पे करावी लागणार आहे. या नंतर आलेले ऑब्जेक्शन फॉर्म विचारात घेतले जाणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजे बघा, आन्सर की तुमची रिलीज होणार आहे 23 ते 25 दरम्यान, 23 जुलै आणि 25 जुलै या दरम्यान, आणि त्या दरम्यानच तुमच्यासाठी ऑब्जेक्शन फॉर्म्स जे आहेत ते अवेलेबल करून दिलेले आहेत. जर तुम्हाला आन्सर की मधला आन्सर एखादा रॉंग वाटत असेल तर तुम्ही ऑब्जेक्शन फॉर्म फिल करून सेंड करू शकताय आणि त्यासाठी प्रत्येक एका ऑब्जेक्शनसाठी तुम्हाला 100 रुपीज फी जी आहे ती पे करायची आहे, अशी इन्फॉर्मेशन यामध्ये दिलेली आहे. तर बघा, 16 ते 19 जुलैच्या दरम्यान जी काही नवी मुंबई महानगरपालिकेची बऱ्याचशा पदांसाठी, म्हणजे त्यामध्ये ANM, JNM आहे, पशुधन पर्यवेक्षक असेल, औषध निर्माण अधिकारी आहे, लॅब टेक्निशियन, तर या सगळ्या पदांसाठी जी एक्झाम कंडक्ट करण्यात आली होती त्याची आन्सर की सुद्धा 23 जुलै ते 25 जुलैच्या दरम्यान रिलीज होणार आहे हे सांगितलेलं आहे. आणि ती वेबसाईटची लिंक जी आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाणार आहे. ठीक आहे, तर या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आणि त्यानंतर बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी फॉर्म फिलिंगची प्रोसेस आहे ती कंप्लीट झालेली आहे आणि त्यामध्ये पण डिफरंट पोस्ट आहेत, जसं की JNM आहे, लॅब टेक्निशियन आहे, फार्मासिस्ट असतील, पशुधन पर्यवेक्षक आहे, स्वच्छता निरीक्षक आहे. तर या सगळ्यासाठी जे आहेत न्यू बॅचेस सुरू झालेले आहेत आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. तसेच बघा, हे जे लेक्चर्स आहेत ते तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि व्हिडिओज डाउनलोड करू शकता. या रिगार्डिंग तुमचे जर काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. या व्हिडिओजच्या द्वारे तुमच्यापर्यंत ही इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन जी आहे तुमच्या एक्झाम रिगार्डिंग ती पोहोचवली जाते. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.